चाहिए दूसरा। नहीं होगा ना, तो जाएंगे हम दोनों।
हॅलो, नमस्कार सगळ्यांना आणि कशा सगळेजण आणि सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Patil family in Oman. Please चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. आणि आज आहे नॅशनल डेच्या सुट्टीचा ह्या वर्षीचा 2024चा दुसरा दिवस. तर आज दुसऱ्या दिवशी आम्ही चाललो. सकाळी माझी तब्येत भरपूरच खराब झाली, दवाखान्यातनं जाऊन आलो आणि आता संध्याकाळ झाले तर आम्ही जबल हत या जबल शम hill station आहे तर तिथं चाललो. एकदा गेलो होतो शैलेशभाई बरोबर आम्ही आणि आता मितेश आणि हेतवी बरोबर आणि आमची family Patil family. So आम्ही चाललोय, चला तुम्ही पण आमच्याबरोबर. त्यांच्या हातामध्ये बास्केट आहे, चहा आणि बिस्किटे घेतलीत आम्ही आणि माझा दर्श शूज घालतोय.
बड़ा है ये।
तर आम्ही रस्त्याला चालू लागलो म्हणजे आमची गाडी पळायला लागली.
ये लोग ट्रेडिशन है, दिखाना चाहते हैं।
ट्रॅफिक आम्हाला एवढा मिळाला ना की आम्ही जवळपास 1.75 तास त्या ट्रॅफिकमध्येच अडकलो होतो, कारण नॅशनल डेची सुट्टी आहे आणि इकडे दोन hill station आहेत.
दुबई मॉडर्न हो गया पूरा। और टूरिस्ट हो गया।
तर निजवा सूकमध्ये खूप सारे टुरिस्ट येतात बाहेरून, त्याचबरोबर दुबईवरून पण गाड्या आलेल्या असतात आणि सूकमध्ये काही ना काहीतरी प्रोग्राम असतो.
लेकिन अभी देखो दुबई है ना, ऑयल पे निर्भर नहीं है। टूरिज्म जमा लिया है। हाँ, वो तो है।
तर एवढा ट्रॅफिक जाम झाला आणि तिथे रोड पण बंद केलेला.
अभी लास्ट टाइम बारिश हुई थी तब पूरा वो हो गया था।
मग आम्हाला तिथून बाहेर पडता पडताना बराच टाईम निघून गेला. आणि आता कसं आहे की रात्र मोठी आहे, त्याच्यामुळं संध्याकाळी 5:30ला ना पूर्ण अंधार पडून जातो. तर आमच्या बाबतीत गंमत तीच झाली आणि एकदा रोड जरा चुकलो, कारण आम्ही जबलशमला आले मला वाटतं 2 वर्ष झाली असतील, त्याच्यानंतर आम्ही आलो आणि मी सचिनला नंतर चुकीचा रस्ता सांगितला आणि चुकीच्या रस्त्यामध्ये आम्ही पडलो. म्हणजे तिथं आमचं 15-20 मिनटं जायला आणि परत 20 मिनटं यायला, असा 40 मिनटं आमची फुकट गेल्यासारखी झाली. हाच तो रोड जिथं आम्ही टाइमपास आमचा झाला माझ्या चुकीमुळं. हा हैदरातला रोड बाहेर पडतो, म्हणजे बाहेरच्या बाहेर हा रोड गेलाय.
Take the next right, then turn right.
पण आता काय करणार, चुकी झाली म्हणजे झाली ती झाली.
म्हणजे कसं आहे, सनसेट बघायला जरा बरं वाटलं असतं, कारण संध्याकाळचा ना सनसेट म्हणजे सूर्यास्त बघायला जरा बरं वाटतं, म्हणजे चांगला एकदम व्ह्यू दिसतो खालून पूर्ण निजवा बहला. पण काही ते झालं नाही. मला आधी वाटलं की आम्ही इथूनच गेलेलो म्हणून, कारण हा रस्ता पण आपण घाट कसा म्हणतो वळणा वळणाचा तसाच आपण रस्ता आहे. जबलशम करता करता रात्रीचं पोचलो आणि काही व्ह्यू दिसलाच नाही, त्याच्यामध्ये स्ट्रीट लाईट नाही.
खाली आता हा.
ही आम्ही चुकीच्या रोडला आली होती माझ्यामुळं, तिथेही तुम्हाला लाईट दिसते, पण जो आम्ही गेलेलो ना तो छोटा रोड आणि बिलकुल लाईट नाही रोडला, एकदम अंधार अंधार.
इकडे बॅक साईड.
मोठा लाईटचा काय बोलतो फोकस पण नाही चालू करू शकत, छोटी हेडलाईटच चालू करायला लागते. तर असं आज चुकीचा घेतलेला रस्ता म्हणजे जवळपास तुम्ही म्हणाल ना तर आमच्या इथून 100 किलोमीटर होईल, कारण बराच लांब आहे तिथून. तिथून 25 परत 30 परत 47, तर असं आहेच. त्याच्यामुळं खूप वेळ जातो. तरी पण घरी यायला आम्हाला 9:30 झाले. असं वाटलं आमचा आजचा दिवस फुकटच गेला. सकाळी नाही गेलो कारण सकाळी तब्येत माझी रात्रीच बरी नव्हती, दवाखान्यात नेऊन पण आराम करून नंतर म्हटलं जाऊया आपण. ट्रॅफिकमुळं आम्ही सगळ्यातच अडकलो आणि जाता जाता 5:30 वाजले आणि पूर्ण अंधार पडून गेला. आता तुम्हाला हा एवढा मी जो रोड गेला ना तेवढा गेलो आणि तेवढाच रोड आम्ही पाठीमागं आलो.
ये रोड उधर नहीं करता है. खाली उतरला कसं काय है सांगते तरी पण. लाइटिंग वो ऊपर से भी ऐसे ही दिखता है लाइटिंग.
वो सन थोड़ा ऐसे चला गया, मस्त लग रहा है ना.
और थोडा दिन रहता तो मजा आता. त्याच्या ह्याच्यात चाललो असं वाटतंय. स्ट्रीट लाईट बिलकुल नाही रे. डेंजर रोड आहे.
हाँ देखो શું દેખાય છે?
પાછળ.
अभी राजस्थान.
रोड अच्छा है.
रोड अभी अच्छा बना है, पहले इतना अच्छा नहीं था.
हम लोग आपण इथे पाऊस पडत होता नाही का?
वो इधर आने का है ना मितेश, क्या मालूम है, कम से कम इसके नीचे है ना 4 बजे तक इधर नीचे आप पहुंचना चाहिए, फिर ऊपर आके देखने के लिए अच्छा है.
हाँ.
रोड कैसा है.
जगह जगह पे टर्न है.
नीचे सा रास्ता है भाभी.
ना को इधर कोई नहीं है ना.
सबसे.
हाँ, अभी ये देख, हाँ वो.
बैठ जा, बैठ जा. तेरे ऊपर बैठ जाऊंगा, ऐसे कांदा लगा मोर का बन.
चलो, उतरते गाडी.
जगह जगह पे टर्न, जगह जगह पे. ये क्या इधर ऐसा आने के लिए क्या मालूम है, गाड़ी में ज़्यादा ये भी नहीं चाहिए,
इकडची लाईट पेटत.
हाँ,
वजन भी नहीं चाहिए.
4x4 होती तो ऐसे ही चढ़ जाती.
वो तो क्या फटाफट फटाफट जाते थे. गाड़ी मूव कर रही है.
ये पर एक गाड़ी है पीछे.
पकडता ना.
क्या पकड़ते हैं क्या?
हा.
ये क्या बड़ा ये गाड़ी लेके कभी आया नहीं था ना, अभी मुश्किल है.
ती कशी काय गाडी येईल ना लवकर?
गाडी तशी पावरची आहे ना ते. गाड़ी गाड़ी में भी पावर है ना.
अभी नहीं दाबलं तरी नाही.
रात्र झाली रात्र.
गाड़ी आने के टाइम पे मुश्किल नहीं है.
हाँ, आने के टाइम पे तो इतना फ्यूल भी नहीं जाएगा.
नहीं, फ्यूल का बात नहीं है, वो तो पूरा ये है ना, उतार है ना.
हाँ.
जाने के टाइम पे क्या पूरा चढ़ा हुआ है.
चढाव उतार उतार चढाव है.
होता रहता. कैसे आए?
जसू खल्लास सर्व.
हो, खलास.
सब खलास.
हो, इसीलिए तो बैठा है चुपचाप.
वो डोनट भी खाया पूरा.
खाए, दूसरा खा रहा है.
खा रहा है.
फर्स्ट वाला खा गया. देखो, ऐसा बोला है, चुप रहो, चुप रहो.
अरे देवा, ये ऊपर नीचे ऊपर नीचे ऐसी जगह है. दिन में मजा आता वो देखते.
चाहिए दूसरा.
चाहिए.
भूताच्या ह्याच्यासारखे चाललं असं वाटतंय. भूताच्या ह्यासारखे चालले असं वाटतंय. हा बघ, हा बघ.
तो कसला स्पीड आला बघितला.
मग त्यांना वाटतं काय तशी काय एक्सप्रेसला जाईल ते.
हा बरखाला हे आहे water पार्क. गेल्या वर्षी गेल्या टायमाला हे गेलेले, कविता वगैरे गेले होते बरखाला, क्रिस्टी.
किसी बन के
रोडचं काम चालू आहे काय? भूत बंगल्यासारखा नाही वाटत.
इधर किधर
मला तुम्ही उठली तेव्हाच यायला पाहिजे होती बाबू.
बहुत इधर टाइमपास करत आहे सर्व चहा नाही आमने.
ते नाही, सकाळी
हा कसं काय
इकडं
मग तेव्हा आले असं तरी पण चाललं असतं.
हम लोग आपण इथं पाऊस पडत होता ना इथं.
तो इधर आने का है ना मितेश, क्या मालूम है, कम से कम इसके नीचे है ना 4 बजे तक इधर नीचे आप पहुंचना चाहिए, फिर ऊपर आके देखने के लिए अच्छा है.
हाँ हाँ।
रोड कैसा है ये देखो बेटा.
ऊंचे सा रास्ता है वहाँ भी.
नको, इधर कोई नहीं है ना.
क्या सबसे ऊंचे डरी है?
यही दे.
बैठ जा, बैठ जा.
मैं तेरे ऊपर बैठ जाऊंगा ऐसे अंडा लगा के, मुर्गा बन के.
दूसरों ने हमको आग दी, हमने दी है.
हट नहीं होगा ना, तो जाएंगे हम दोनों.
आती हो दिसत नाही.
आलो, आताच आलो आम्ही पण. मितेशला मी हेतवीला सोडला आणि आलो. वेळेत निघालो जबल शमला जायला, पण ट्राफिक एवढा होता ना की विचारूच नका. ट्रॅफिकमध्ये जवळपास आमचा 1.5 तासापेक्षा जास्त टाइम गेला त्याच्यामध्ये. 1.75 पण बोलू शकता तास त्याच्यामध्येच गेला पूर्ण. आणि आता काय आहे की रात्र लवकर होते, म्हणजे 5-5:30ला रात्र म्हणजे पूर्ण अंधार पडतो. आणि तो कसा आहे, सनसेट म्हणजे सूर्यास्त होताना संध्याकाळच्या वेळेस बघायला एकदम छान वाटतं, म्हणजे तो वातावरण बघायला खूप छान दिसतं. आणि तो hill station आहे, त्याच्यामुळे संध्याकाळचं लवकर निघालेलो पण लवकर, पण काहीच फायदा नाही. ट्रॅफिकमध्ये एवढे लटकलो आम्ही की जाता जाता इतका उशीर की पूर्ण अंधार पडला. आणि त्याच्यात काय आहे, त्याला स्ट्रीट लाईट नाही, रोडला बिलकुल लाईट नाही, अजिबातच लाईट नाही. सिंगल रोड, सावकाश सावकाश सांभाळून सांभाळून जायला लागतो. वळणं बिळणं भरपूर आहेत त्याच्यामध्ये, त्याच्यामुळं पब्लिक वरती खूप होती आणि प्रचंड थंडी होती. किती सेल्सिअस, 17. तिकडे वरती वातावरण एवढं थंड होतं, आम्ही गाडीतून पाय काढला आणि अक्षरशः नुसती ऊ असंच करत होतो आम्ही सगळीजण, कारण प्रचंड एकदमच त्याच्यात गारवा होता. धड थोडा आला, नंतर सचिननं पकडून बसला, नंतर गाडी इथे येऊन बसला. तिथे एक family होती, ती तिथनं चाललेली, शेकोटी बनवलेली, तर त्यांची उरलेली नाही, कारण आम्ही तिथं जरा थोडासा धग घेतला आणि मग निघालो, कारण रात्रीचं तिथं दिसण्यासारखं एवढं काहीच नाही. संध्याकाळचा जो सूर्यास्त होतो ना तो बघण्यासारखा आहे, पण राहून गेलं. काळोखात जेवढं काही जमलं तेवढंच आम्ही हे केलं. सो उद्या भेटू नवीन ब्लॉग सोबत. आणि उद्या जाणार आहोत इथे बीचला. सकाळीच लवकर जायचा विचार केलाय, थोडं काहीतरी घरातून बनवून घेऊन जाणार. तब्येत माझी नाही बरी आणि आता वरती गेला तर कान एकदम जास्त, मी उडीसारखा घातलाय, पण तरी पण टोपी पण त्याला होती, पण इतकी तिथं प्रचंड थंडी लागत होती, माझे कानाचे दडे बसलीत नाही. आता मला असं वाटतं की मी मोठ्याने बोंबलते की काय सगळ्यांसमोर. सो असं आहे. आज दिवस चांगला नव्हता म्हणायचा, कारण सकाळवरून तब्येत पण ठीक नव्हती. सो असू दे, नेक्स्ट टाइम मला तुम्हाला नक्की तो सनसेट दाखवीन जबल शमचा. सो बाय बाय, शुभरात्री, उद्या भेटू नवीन ब्लॉग.